नमस्कार. आज आपण एका खूपच वेगळ्या आणि थरारक अनुभवावर बोलणार आहोत. कोल्हापूरमधला पूर आणि त्यात अडकलेल्या एका विद्यार्थ्याचा अनुभव. आपल्याकडे कोल्हापूर डेल्यूज: अबोर्ड द घोस्ट ट्रेन यातून घेतलेला हा अनुभव आहे. म्हणजे बघा, एक अगदी सामान्य पावसाळी दिवस तो कसा एका मोठ्या संकटात बदलतो आणि कॉलेजची मुलं वसतिगृहात अडकल्यावर त्यांना काय काय सहन करावं लागतं.
हो.
तर आज आपण बघूया की ह्या नैसर्गिक आपत्तीमध्ये माणसांच्या मनात काय भावना येतात, भीती, टिकून राहण्याची धडपड, याचाच खोलवर विचार करूया. तर सुरुवातीला कसं आहे, सगळं अगदी नेहमीसारखं वाटतं नाही का? म्हणजे मोडकी सायकल आहे, कॉलेजचे मित्र, वसतिगृहात परत येणं.
बरोबर.
पाऊस वाढतोय, पण धोका असा लगेच काही जाणवत नाहीये. वसतिगृहात पोचल्यावर दिलप्या, संप्या त्यांच्यासोबत चेष्टामस्करी सुरू आहे, जेवणाची तयारी.
हां, अगदी रोजचं जीवन.
पण याच सामान्य चित्रामागे एक मोठं संकट उभं राहत होतं, नाही का?
अगदी बरोबर. आणि इथेच तो विरोधाभास आहे जो तुम्ही म्हणताय. एका बाजूला ती तरुणाईची सहजता, विनोद, गप्पा आणि दुसऱ्या बाजूला दारापर्यंत आलेली ती आपत्ती.
हो.
म्हणजे सुरुवातीला खरंच कल्पना नसते धोक्याची.
नाहीच.
त्यामुळे ती सहजता टिकून राहते, पण नंतर जेव्हा परिस्थिती गंभीर होते तेव्हा हाच फरक जास्त जाणवतो.
आणि मग अचानक सगळं बदलतं. दिलप्या ओरडतो की पंचगंगेचं पाणी थेट वसतिगृहाच्या परड्यात हवे म्हणून. सुरुवातीला मुलांना जरा कुतूहल वाटतं, ते गच्चीवर जाऊन बघतात वगैरे. पण मग जयंती नाल्यासकट पाणी इतके झपाट्याने वाढतं की ते कुतूहल लगेच, काय म्हणतात त्याला, चिंतेत बदलतं. हा बदल कसा बघता येईल?
हो, ही अगदी स्वाभाविक मानवी प्रतिक्रिया आहे. म्हणजे एखादा धोका जेव्हा नवीन असतो तेव्हा आपल्याला आधी कुतूहल वाटतं.
बरोबर.
पण जेव्हा तो धोका प्रत्यक्ष दिसतो आणि इतक्या वेगाने वाढतो तेव्हा मग भीती जागा घेते. आणि इथे फक्त पाणी नाही वाढत आहे ना?
नाही.
तर त्यासोबत अजून संकटं येतात. जसं की पुराच्या पाण्यातून साप बाहेर पडायला लागतात. त्यांना वसतिगृहात शिरण्यापासून रोखायचा प्रयत्न सुरू होतो. म्हणजे ही फक्त पाण्याची भीती नाहीये.
अरे बापरे.
तर त्यासोबत येणाऱ्या ह्या अज्ञात धोक्यांची पण भीती आहे.
आणि याच वेळी मुलं प्रॅक्टिकल विचार पण करतात. म्हणजे तळमजल्यावरचं पीठ, तेल, शेगड्या हे सगळं वरच्या मजल्यावर न्यायला लागतात.
हां, ती एक धडपड सुरू होते.
पण मग येतो खरा अलर्ट. महानगरपालिकेचा शिपाई येतो.
हो.
आणि तो सांगतो की धरण उघडलंय, पाणी खूप वाढणार आहे, जागा ताबडतोब खाली करा.
ही सूचना ऐकल्यावर काय झालं असेल मुलांचं?
हा अगदी निर्णायक क्षण म्हणायला हवा, कारण आत्तापर्यंत परिस्थिती गंभीर असली तरी कुठेतरी नियंत्रणात असल्यासारखी वाटत असेल.
हं.
पण या सूचनेनंतर आता मात्र जीव वाचवण्याची लढाई सुरू झाली.
जेवण अर्धवट टाकून कमरेच्या वर, काही ठिकाणी तर मानेपर्यंत पाणी आले.
अशा पाण्यात उतरायचं?
कल्पनाच करवत नाही.
हो. त्यात अंधार, रस्ता शोधायचा आहे, सापांची भीती आहेच आणि पाण्याखालच्या मोटारीमुळे विजेचा धक्का लागण्याची पण भीती, म्हणजे मृत्यू अगदी समोर दिसू लागतो.
बरोबर.
अशा वेळी भीती तर असतेच, पण जगण्याची जी तीव्र इच्छा असते ना, ती माणसाला कृती करायला भाग पाडते.
वसतिगृहातून बाहेर पडण्याचा जो अनुभव आहे तो तर अक्षरशः अंगावर काटा आणतो. अंधार, पाणी वाढतंय, एका बाजूला विहीर आहे, दुसऱ्या बाजूला गटार आणि अशा परिस्थितीतून मित्राला राहुल्याला सावरत बाहेर पडायचं. या प्रसंगातून काय दिसतं आपल्याला?
इथे दोन गोष्टी फार महत्वाच्या दिसतात. एक म्हणजे अगदी टोकाच्या परिस्थितीत सुद्धा माणसाची टिकून राहण्याची जी जिद्द आहे ती.
हो.
आणि दुसरी म्हणजे संकटात एकमेकांना मदत करण्याची भावना. म्हणजे बघा, स्वतःचा जीव धोक्यात आहे तरी मित्राला मदत करणं हे फक्त मित्रप्रेम नाहीये, तर अशा परिस्थितीत माणुसकी कशी जिवंत राहते याचं ते उदाहरण आहे.
नाही.
शारीरिक आणि मानसिक दोन्ही बळाची परीक्षाच असते ही.
शेवटी कसाबसा जीव वाचवून ते जैन बोर्डिंगमध्ये पोहोचतात, म्हणजे सुटकेचा निश्वास टाकला असेल त्यांनी. पण तिथली परिस्थिती कशी होती? आव्हानं संपली नव्हती अजून.
नाही, अजिबात नाही. म्हणजे तात्पुरता आसरा मिळाला, पण तो एका मोठ्या संघर्षानंतर मिळालेला एक छोटासा दिलासा असतो फक्त. ओले कपडे आहेत, थंडी वाजत आहे, झोपायला नीट जागा नाहीये, सोयी अपुऱ्या आहेत. म्हणजे एका संकटातून बाहेर पडून दुसऱ्या प्रकारच्या त्रासात ते सापडतात.
आणि त्यात अजून एक भर पडते, जेव्हा घरी फोन करतात तेव्हा जो प्रतिसाद मिळतो.
हो, ती गोष्ट तर म्हणजे आईचं ते बोलणं की तिथंच कुठून मित्राच्या रूमवर राहा, त्या परिस्थितीत हे ऐकणं किती निराशाजनक असेल नाही का? अपेक्षित भावनिक आधार मिळत नाही.
आणि याच ठिकाणी सामाजिक वागणुकीचे पण वेगवेगळे पैलू दिसतात, बरोबर? म्हणजे काही मित्र चोरून मदत करतात, तर सकाळी तिथल्या व्यवस्थेकडून वेगळी वागणूक मिळते.
हो, हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. म्हणजे बघा, संकटाच्या वेळी काही लोक माणुसकी दाखवतात, जसे ते जैन बोर्डिंगमधले मित्र चोरून खाऊ आणून देतात. पण त्याचवेळी दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांना असं सांगितलं जातं की तुमची सोय दुसरीकडे केली आहे. म्हणजे त्यांना एक प्रकारे वेगळं काढलं जातं.
अच्छा.
हे काय दाखवतं की मोठ्या आपत्तीमध्ये सुद्धा समाजातले जे अंतर्विरोध आहेत, सहानुभूती आणि काही वेळेची असंवेदनशीलता, दोन्ही कशाप्रकारे समोर येऊ शकतात.
खरंय, मदत आणि परकेपणा दोन्ही एकाच ठिकाणी अनुभवायला मिळतं. मग दुसऱ्या दिवशी कोल्हापुरातून बाहेर पडायचा प्रयत्न सुरू होतो. पुन्हा त्या पुराच्या पाण्यातून स्टेशन गाठायचं, शेवटची ट्रेन पकडण्याची धडपड.
हो.
पण ती ट्रेन पण चुकते शेवटी, कारण पंचगंगा रेल्वे पूलच धोक्यात आलेला असतो. हा जो शेवटचा प्रसंग आहे, यातून काय वाटतं?
हा शेवट म्हणजे त्या तरुणाची हतबलता आणि परिस्थितीवर आपलं काहीच नियंत्रण नाहीये ही भावना खूप तीव्र करतो.
इतका सगळा संघर्ष करून, जीव वाचवण्यासाठी इतकी धडपड करून सुद्धा शेवटी निसर्गाच्या किंवा परिस्थितीच्या मोठ्या शक्तीपुढे आपण किती लहान आहोत याची ती जाणीव आहे. ती निराशा त्या क्षणी खूप मोठी वाटते.
म्हणजे खरंच या एका अनुभवातून आपण बघितलं की आपलं जे सुरक्षित वाटणारं जग असतं ते किती क्षणभंगूर असू शकतं.
अगदी.
भीती आणि धाडस एकाच वेळी मनात कसं असू शकतं आणि संकटात सुद्धा माणसातली सहानुभूती किंवा कधीकधी निराशा कशी व्यक्त होते.
बरोबर. हा जरी एका व्यक्तीचा अनुभव असला तरी तो एका मोठ्या आपत्तीच्या मानवी बाजूवर प्रकाश टाकतो.
हो.
आणि आपल्याला विचार करायला लावतं की याच पुरात, याच शहरात अजून हजारो लोकांनी काय काय अनुभवलं असेल, त्यांच्या काय कथा असतील ज्या कदाचित कधी आपल्यापर्यंत पोचल्याच नाहीत.
खरंच हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे. एकाच घटनेचे कितीतरी अज्ञात पैलू असू शकतात.